ते असं छान.
प्रेम आज तू मला सांगितलंयस ना आज या इंटरव्ह्यूत, मी खुश झाले.
बघ.
कुठल्या तरी तुझ्या प्रेमाविषयी सांगितलंस तू आज.
एक love story कळली माझी.
हा लुक जुळून येते रेशीम गाठीसारखा थोडासा वाटतोय म्हणून त्या तमाम फॅन्सचा एक प्रश्न आहे जो तेव्हाही त्यांना पडला होता की तू केसांची काळजी कशी घेतोस.
करेक्ट.
जनरली हा प्रश्न मुलींना विचारतात, पण आज मी
मलाही सांग प्लीज, माझे खूप केस गळतायत, प्लीज.
आज ये भी राज बता दे.
ये वो मेरे खून में है. <laughs> तर ते ॲक्च्युली माझ्या आईबाबांमुळे काहीही माझं त्याच्यामध्ये क्रेडिट नाही आहे. त्यांनी आई आणि बाबा दोघांचेही केस खूप सुंदर आहेत, तर मला वाटतं म्हणजे जीन्समध्ये ते आलंय, त्यांच्याकडून आलंय. आणि बाकी काही नाही, मी मोस्टली मेंटेन करत राहतो.
मेंटेन करतोस.
फक्त आपल्या हातात मला वाटतं ती गोष्ट आहे की आपण ते मेंटेन कसं करतो. तर सगळ्याच गोष्टी आपण मेंटेन कसं करतो. तुम्हाला एखादी गोष्ट मिळणं हे होऊ शकतं, पण त्याच्यानंतर ते टिकवणं मला वाटतं की त्याच्यासाठी मेहनत घ्यावी लागते. तर ती जी काय असेल ती मी प्रयत्न करत असतो. आणि म्हणून माझे केस, माझं खूप जास्त प्रेम आहे माझ्या केसांवर माझं.
हा,
तर ते ना ते माझं ऐकतात असं मला वाटतं. म्हणजे मी त्याच्याबरोबर बोलू शकतो, म्हणजे ते त्याच्यामुळे मला वाटतं की लोकांना ते आवडतं ना, हे त्यांना आवडतं <laughs> की लोकांना ते आवडतायत म्हणून.
तुझं कुठलं तरी प्रेम आज तू मला सांगितलंयस ना आज या इंटरव्ह्यूत, मी खुश झाले.
त्याच्यामुळे ते असं छान. बघ.
कुठल्या तरी तुझ्या प्रेमाविषयी सांगितलंस तू आज.
एक love story कळली माझी.